Ghatnandreत माजी उपसभापती Anil Shinde यांच्यावर कोयत्याने हल्ला. Kavathe Mahankal तालुक्यातील Ghatnandre येथे पंचायत समितीचे माजी उपसभापती अनिल शहाजी शिंदे यांच्यावर गावातीलच 8 जणांनी धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. ही घटना 5 जानेवारी रोजी रात्री घडली. या कल्ल्याने Kavathe Mahankal तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेची Kavathe Mahankal police ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की 5 जानेवारी रोजी रात्री फिर्यादी Anil Shinde हे घरी झोपले होते. त्यावेळी संशयितांनी त्यांच्या घराची बेल वाजवली. Anil Shinde हे बाहेर आले. त्यावेळी संशयित शिवम सुनील शिंदे व अक्षय बाळासाहेब दबडे यांनी शिंदे यांना घरातून बाहेर बोलावले. शिंदे यांनी सोडवलेल्या भांडणाचा राग मनात धरून शिवम याने कोयत्याने शिंदे यांच्या दोन्ही हातावर वार केला. शिंदे यांनी कोयत्याचा वार चुकवण्याचा प्रयत्न केला. याचवेळी त्यांचा भाचा मदतीसाठी आल्याने हल्लेखोर पळाले. शिंदे यांच्या दोन्ही हातावर कोयत्याने गंभीर वार झाले आहेत. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. संशयित अमोल बबन खाडे, अविनाश बबन खाडे, अक्षय बाळासाहेब दबडे, अविनाश बाळासाहेब दबडे, अक्षय दादासाहेब जाधव, निलेश अनिल जाधव, नासिर जावेद मनेर सर्व राहणार Ghatnandre यांनी Anil Shinde यांना बेकायदेशीर जमाव जमवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवेगाळी करून शिंदे यांची दुचाकी, मोटार व घराचा दरवाजा मोडून नुकसान केले आहे. Anil Shinde यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केले आहे. शिंदे यांनी 8 संशयितांविरुद्ध फिर्याद दिली. पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण करीत आहेत.